हॅलो फ्रेंड्स, शुभ सकाळ. तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आजच्या आमच्या डे 6 डेली व्लॉगमध्ये. तर आजचा कलर आहे ऑरेंज, पण माझ्याकडे ऑरेंज कलरचं काहीच नाही आहे, ना साडी ना ड्रेस आहे. तर मी पिंक कलर घातलेला आहे, पिंक आणि ऑफ व्हाईट. तर आता आम्ही घटाच्या माळेसाठी फुलं आणायला जाणार आहोत. तर तुम्हाला दाखवते.
तर मम्मी आता तुळजापुरी झेंडू तोडत आहेत माळेसाठी. त्या फुलांचा मम्मी माळ बनवणार आहेत. तर मम्मींनी आता फ्रेश पालक तोडलेली आहे दुपारच्या भाजीसाठी. आता डाळ पालक करायचे, तर फ्रेश भेटलेली होते म्हणून मम्मीने पालक तोडलेली आहे. आता थोडेसे जास्वंदाची फुलं भेटले, तेही मम्मींनी तोडलेली आहेत. आता घरामध्ये जाऊन मम्मी आता माळ बनवणार आहेत, फुलांची माळ.
बस होईल केवढी? बस का थोडं अजून?
बस होईल. तर झाले मम्मींची माळ बनवून आता.
माळ मम्मींची आता ओम झालेली आहे. तर मम्मींची पूजा चालली आता इथे. तर मला आता बाहेर जायचंय.
तर हिरवी मिरची मीठ
मम्मी आता उपवास
घालते मी त्यात. तुमच्याकडे जर कोथिंबीर आणि जिरं चालत असेल तर तुम्ही जिरं कोथिंबीर पण घालू शकता. आम्ही खात नाही कोथिंबीर आणि जिरं उपवासाला, तर आम्ही नाही टाकत आहे मी. आता हे मीठ टाकलं चवीप्रमाणे. आणि यात आता उपवासाचं जे वरई आणि साबुदाण्याचं जे पीठ आहे दळून आणलेलं, तर ते पीठ घालून आता हे मळायचे. काकडीचं पाणी पिळून नाही घ्यायचं आपल्याला, ह्या पाण्यातच बसेल एवढंच पीठ घालायचं आहे त्यात. काकडीला पाणी सुटतं त्या पाण्यातच, पाणी न घालता छान मळून घ्यायचं. हे पहा, त्या काकडीच्या किसामध्ये बसेल एवढंच पीठ घालून आता ते छान मळून घेतलं आहे. आणि ह्याचं थालपीठ थापून तुपावर किंवा तेलावर, शेंगदाणा तेल चालतं उपवासाला, त्याच्यावर छान भाजून घ्यायचं. आणि कुठल्याही चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा दह्याबरोबर उपवासासाठी. आणि त्याच्यावर आता हे थालीपीठ छान थापून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडे तवा ठेवला आहे तापत.
कळ्या. तर आपले काकडीचे थालीपीठ रेडी झालेले आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवते मी.
तर मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं आज मला बाहेर जायचं आहे. तर आज आम्ही ॲक्च्युली गर्ल्स फिरायला जाणार होतो. तुम्हाला समजेलच मी कुठे जाणार आहे फिरायला पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर आम्ही पुरंदर फोर्टला आलेलो आहोत फिरण्यासाठी.
हाय, तर आज आम्ही इथे पुरंदर फोर्टला आलेलो आहोत.
तर क्लायमेट बघा किती छान आहे.
तर मला किल्ल्यावरती शूट करायचं होतं, पण मोबाईल्स अलाउड नव्हते म्हणून मला शूट करता आलं नाही. मोबाईल्स खाली जमा केलेले होते. तसंच जर आपण इथून पुढे गेलो तर इथून पुढे म्युझियम आहे. तर पुरंदर किल्ल्याचा इतिहास सांगायचा झाला तर छत्रपती शिवाजी महाराज आणि मिर्झा राजे जयसिंग यांच्यामध्ये झालेल्या पुरंदर तहामुळे हा किल्ला इतिहासात प्रसिद्ध झालेला आहे. तसेच आपल्या हिंदू स्वराज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म 14 मे 1657 साली ह्याच किल्ल्यावर झालेला होता. तसंच जर पुढे आपण चालत आलो तर डाव्या बाजूला पद्मावती तलाव आहे. तर मी आता मेडिकलला आलेले आहे, दिव्य आरोग्य मेडिकलला आलेली आहे. तर तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा. बाय.